गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. संगमनेर शहराजवळ असलेल्या घुलेवाडी परिसरामध्ये गावठी पिस्तूल जवळ बाळगणाऱ्या दोघांना शहर पोलीस पथकानं अटक केली आहे. तर यामुळे शहरासह ग्रामीण भागात खळबळ उडाली आहे. शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक रवींद्र देशमुख यांना गोपनीय माहिती मिळाली की घुलेवाडी परिसरामध्ये दोघेजण संशयितरित्या फिरतायत. या प्रकरणी देशमुख यांनी तातडीनं घटनास्थळी पाहणी केली असता परिसरामध्ये शेख मुजम्मिल शेख मस्जिद वयवर्ष 22, राहणार वाणी मुसलमान बौद्धवाडा जमून, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा आणि जमीर खान नजीर खान वयवर्ष 40, राहणार मिलन कॉलनी, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा हे दोघं अंधारात संशयित पद्धतीनं फिरताना आढळून आले. तर पोलीस पथकानं त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांच्या ताब्यातील 50,000 रुपये किमतीचा सिल्व्हर रंगाचा आणि लोखंडी मॅगझिन असलेला गावठी पिस्तूल, एक मोबाईल तसेच एक बंद पडलेला मोबाईल असा एकूण 61,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतला गेला. याबाबत दोनही आरोपींना अटक केली असून त्यांना 31 मेपर्यंत पोलीस कोठडी दिली गेली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास भानसी, रावसाहेब लोखंडे, रामकिसन मुकरे, अतुल उंडे, अजित कुऱ्हे, सोपान बाचकर, साईनाथ पवार यांच्या पोलीस पथकानं ही कारवाई केली आहे. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास भानसी करतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.